अजितदादांनी नितेश राणेंची अमित शहांकडे तक्रार केली, फडणवीसांनी एका वाक्यात विषय संपवला. भाजप आमदार नितेश राणे वादग्रस्त वक्तव्य करत असल्याची तक्रार उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अमित शहा यांच्याकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नितेश राणेंना केंद्रीय स्तरावरून लवकरच समज देण्यात येईल, असं केंद्रीय भाजपने कळवल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी सांगितले आहे. अजित पवारांनी अमित शहा यांच्याकडे खरंच नितेश राणेंची तक्रार केली का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. तेव्हा अजितदादांनी कुणाकडे तक्रार केली हे मलाही माहीत नाही, अशी तक्रार झाली आहे हेही मला माहीत नाही, असं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. नितेश राणेंचं हिंदुत्वाकरिता काम. नितेश राणे हे हिंदुत्वाकरिता काम करीतात. ते हिंदुत्ववादी आहेत. ते अतिशय तडफेने हिंदुत्वाचे विषय मांडतात. विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात. त्या संदर्भात नारायण राणेंनी त्यांच्याशी चर्चा केली आहे, मीही चर्चा केली आहे, त्यामुळे ते त्याची काळजी निश्चितपणे घेतील, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. नितेश राणेंचा पलटवार. दरम्यान अजित पवारांनी केलेल्या तक्रारीच्या बातम्यांवर नितेश राणेंनी पलटवार केला आहे. हिंदुत्वावर तडजोड करणार नसल्याचं नितेश राणे म्हणाले आहेत. अजितदादांना कुठे तक्रार करायची तिकडे ते करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. हिंदुत्वावर आमच्याकडून कोणतीही तडजोड होणार नाही, त्याबाबत आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांना बोलले, त्यांनी आम्हाला सांगितलं तर त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आम्ही आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही, असं नितेश राणेंनी स्पष्ट केलं आहे. माझी अपेक्षा होती जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या गणपतीच्या मिरवणुकीवर ज्यांनी दगड मारले त्यांच्याबद्दल एकदा तरी निषेध करायला पाहिजे होता, असा टोलाही नितेश राणेंनी लगावला आहे.